मनोरंजन विश्वातील मालिकांपैकी प्रेक्षकांच्या अत्यंत जवळची व आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाची मालिका म्हणजे कलर्स मराठी वाहिनीवरील Jay Jay Swami Samarth. Jay Jay Swami Samarth ही मालिका श्री स्वामी समर्थ यांच्या जीवनावर आधारित आहे. त्यामुळे कमी कालावधीत ही मालिका तुफान लोकप्रिय झाली. या मालिकेत अक्षय मुदावडकर या अभिनेत्यानं मध्यवर्ती भूमिका साकारली आहे. या लोकप्रिय मालिकेत नेहमीच स्वामींच्या अनेक लीला पाहायला मिळाल्या आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणत स्वामी नेहमीच आपल्या भक्तांना धीर देतात आणि प्रत्येक संकटातून वाचवतात. मालिकेत आतापर्यंत आपल्याला स्वामींचे अनेक रूपात दर्शन घडले आहे. एकवीस जानेवारीच्या विशेष भागात प्रेक्षकांना स्वामींच्या श्रीराम रूपाचे दर्शन घडणार आहे. या भागात स्वामी भक्ताला रामरूपात दर्शन देणार असून स्वामींच्या रामरूपातील प्रोमो सध्या चांगलाच चर्चेत आलाय. जय जय स्वामी समर्थ मालिकेने नुकताच एक हजार भागांचा महत्त्वाचा टप्पा पार केला. त्यानिमित्त आयोजित सोहळ्यात कलाकारांनी त्यांचं मनोगत देखील व्यक्त केलं.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.